हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
राम मंदिराचा ऐतिहासिक खटला एवढ्या दिवसापासून आम्ही म्हणत होतो, सपना ये पूरा करके रहेंगे हमने मन में ठाना,
सपना ये पूरा करके रहेंगे हमने है मन में ठाना.
हर हद को हम पार करेंगे देखेगा ये जमाना.
हर हद को हम पार करेंगे देखेगा ये जमाना.
येतोय हे आम्ही म्हणत होतो फक्त. जब तक मंदिर बने न तेरा चैन से ना बैठेंगे, हे म्हणत होतो. किती दिवस हे सगळं चाललं, पण अतिशय कमी दिवसामध्ये राम मंदिर उभं राहील. मी तुम्हाला विनंती करतो सगळ्यांना, आता उभं राहणार आहे कमी दिवसामध्ये. जे लोक अयोध्येला गेले नसतील त्यांनी जाऊन या. बस ना जा, ट्रेन ना जा, तुम्हाला जे साधन उपलब्ध होईल, जेवढी तुमची कुवत ऐपत असेल आर्थिक खर्च करण्याची, आता अयोध्या बघून या. कारण अजून 10 वर्षानंतर तुम्हाला आम्हाला दिसणारी अयोध्या आताच्या अयोध्येसारखी नसेल, ती बदलून जाईल पूर्ण. तिचा चेहरा मोहरा बदलतोय अयोध्येचा. आणि म्हणून अयोध्येला जाऊन एकदा दर्शन करून या. ते या पंतप्रधानांनी केलं. म्हणून आजच्या या दिवसाच्या घडीला, क्षणाला मी या ठिकाणी सर्व देशवासियांना शुभेच्छा देतो. योगानंद बाबांच्या चरणी पुन्हा पुन्हा नतमस्तक होतो. 8:45 सुरू झालं होतं, 11ला संपलं, 15 मिनिटं पुढे गेले. संयोजकाची माफी मागतो, 15 मिनिटांना पुढे गेलो. आमचे ब्रह्मा दादा वयोवृद्ध व्यक्तिमत्व आहे, पण एवढी मोठी तळमळ आहे. ही माणसं निमित्ताला कारण आहे महाराज. माऊली उभे राहिले, संतोष दादा उभे राहिले. संतोष दादाचं काम आहे महाराष्ट्रातला कोणताही कीर्तनकार इथे आणणे आणि तो हक्काने आणणे. माऊलींचं काम आहे महाराज सप्ताह आमचा आहे, जमवा, सेटलमेंट करणे. आणि ब्रह्मादादाचं काम आहे इथल्या व्यवस्थेसाठी धावपळ करणे. पत्रवाळ्यावाल्यांच्या पत्रवाळ्या जागेवर पोहोचतात की नाही पाहणे, मंडपावाल्यांचा मंडप, लाईटवाल्यांनी लाईट लावला की नाही पाहणे, सिस्टम सुरळीत चालू आहे का, जेवणाचं चालू आहे का, लोक आलेत का, पार्किंगची व्यवस्था आहे का, कोणीतरी पुढाकार घेतल्याशिवाय हे होत नाही. पण तुम्ही मोठी माणसं आहेत का, का तर तुमच्या शेजारी बसल्यानंतर लहान असल्याचं जाणवत नाही म्हणून येतंय तुमच्या. वाजवा ना टाळ्या संयोजकासाठी, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्यावर माझं पाकिट थोडी वाढणार आहे. पण भरून पावलो महाराज आज मी. हे असं महात्मा, मी देवा शपथ सांगतो नारदाच्या गादीवर आहे. मी बोललो, मला वाटतं मध्ये आमचे दादांना मी बसलो होतो की नाही अण्णा, माहिती नाही, पण एक वेगळं तेज आहे बाबांच्या चेहऱ्यावर. आदरणीय महात्मा संन्याशी बाबा बसले, एक वेगळं वलय आहे. आणि बाबांकडे पाहिलं की मन कसं असं प्रसन्न होतं महाराज. हा, म्हणून एक सगळ्यांचे गुरु महाराज आहेत ना बाबा पंचक्रोशीचे. चला गुरुबाबांसाठी एक भजन म्हणा माझ्या मागं. म्हणता ना महिला मंडळी, तुम्हीच म्हणा, तुमच्यासाठी सांगतो. हे नाही, भजन भजन. हा अरे चुटकुले लय सांगितले असते गाड्या, पण मी बरं आज माझा आवाज बसलेला होता, मोठ्याने मुद्दाम बोललो नाही मी. असं इतकं ढिल्ल कीर्तन करीत नाही मी. मी एकदा निघलो की लय मोकळा सुटीत असतो. हा म्हणता ना, म्हणता ना. श्री योगानंद बाबांचा बाबांचा, श्री योगानंद बाबांचा बाबांचा, लाग लाग छंद गुरु भक्तीचा, लाग लाग छंद गुरु भक्तीचा. आम्ही ग साऱ्या जणी, तुम्ही आम्ही ग साऱ्या जणी जमलो या गुरु अंगणी. बाबांची आली स्वारी, आनंद झाला भारी. बाबांची आली स्वारी, आनंद झाला भारी. श्री योगानंद बाबांचा बाबांचा, लाग लाग छंद गुरु भक्तीचा,
लाग लाग छंद गुरु भक्तीचा,
लाग लाग छंद गुरु भक्तीचा.
लाग लाग छंद गुरु भक्तीचा.
बोलिये सद्गुरुदेव भगवान की. झालेली सेवा गुरुनाम गुरुवर्य दत्तात्रय बाबा महाराज माळवंडीकर, गुरुनाम गुरुवर्य गिरी गुरुजी भोकरदन, गुरुनाम गुरुवर्य भगीरथ बाबा महाराज नाथापूरकर या तीनही महात्म्यांच्या चरणी समर्पित करतो. सिस्टीमवाले व्यवस्थापक मंडळी, माऊली, आमचे अण्णा, तात्या, आबा, सरपंच साहेब, माळशेंद्राची आलेली मंडळी, इंदलकरवाडीची आलेली मंडळी, दगडवाडीची आलेली मंडळी, मानदेवळगावची आलेली मंडळी, या पंचक्रोशीतून परिवेशातून आलेली सगळी मंडळी, आमच्या आदरणीय ताई साहेब, ज्येष्ठ श्रेष्ठ वयोवृद्ध तपवृद्ध ज्ञानवृद्ध वारकरी मंडळी, सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि वाणीला विराम. 15 फेब्रुवारी आमची कथा आहे वृंदावनला आणि 200 भाविक जाणार आहेत. 150 भाविकांची बुकिंग झालेली आहे. ज्यांना कोणाला यायचं असेल 9 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारी आपल्याला या कथेमध्ये सहभागी होता येईल. गोकुळ, मथुरा, गोवर्धन, बरसाना, ताजमहल, आग्र्याचा लाल किल्ला हे सगळे अद्भुत ठिकाणं या 8 दिवसाच्या कथा दरम्यान पाहता येणार आहे. भुसावळहून तुम्हाला घेऊन जाणे, प्रत्येकाला स्लीपर सीट, तिथं लक्झऱ्या फिरायला, राहण्याची व्यवस्था, 2 वेळ जेवण, 1 वेळ नाश्ता, 2 वेळ चहा आणि पुन्हा.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.